नमस्कार मित्रांनो, आता दिव्यांग व्यक्तींसाठी आवश्यक असणारं UDID कार्डचं रजिस्ट्रेशन तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने करू शकतात. एकदा तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे काही डॉक्युमेंट आहेत तर ते तुम्ही जे काही हॉस्पिटल सिलेक्ट केलेलं असेल त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा चेक केल्यानंतर तुम्हाला UDID card, त्याच पद्धतीने तुमचं दिव्यांगाचं जे काही सर्टिफिकेट आहे तर ते सर्टिफिकेट देखील तुम्हाला प्राप्त होत असतं. आता तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल आणि जर समजा तुम्ही दिव्यांग म्हणजे अपंगत्व च्या गटामध्ये मोडत असणार तर तुमच्याजवळ तुमचं UDID card असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला ST बसने देखील प्रवास करायचा असेल किंवा रेल्वेने, विमानाने प्रवास करायचा असेल तर त्या कंडिशनमध्ये देखील तुमच्याजवळ तुमचं UDID card असणं गरजेचं असतं. आता या कार्डसाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. या ठिकाणी जे काही वेबसाईट आहे तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती येतात. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक अप्लाय नाव आणि दुसरं आहे ट्रॅक your application. आता आपल्याला नवीन कार्डसाठी अप्लाय करायचं आहे, त्याच्यामुळे सर्वात आधी तुम्ही अप्लाय नाव या बटनवरती क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही अप्लाय नाव या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता या पेजवरती आल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीची जी काही माहिती आहे, कशा पद्धतीने तुम्हाला कार्डचं रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याची माहिती तुम्हाला दिसेल. या ठिकाणी जे काही चेकबॉक्स आहे त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पुढच्या पेजवरती जातात तर या पेजवरती आल्यानंतर अप्लाय फॉर UDID, आता या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की तुम्हाला नेमकं कशासाठी, जर समजा तुमच्या जवळ आधीच कार्ड असेल, साधं कार्ड असेल तर तुम्ही त्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. संपूर्ण ऑप्शन तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. आता तुम्ही जर पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करत असणार तर एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचंय. तुम्ही संपूर्ण ऑप्शन व्यवस्थित वाचून घ्यायचे. जर समजा तुम्ही तुमच्याजवळ ऑलरेडी UDID card असेल, तुम्हाला चेंज जरी करायचं असेल तर ते देखील ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. किंवा तुमचं कार्ड रिजेक्ट झालेलं असेल काही कारणास्तव तर त्याचं देखील 3 नंबरचं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही परत एकदा फॉर्म सबमिट करू शकतात. आता आपण नवीन कार्डसाठी अप्लाय करत आहोत, त्याच्यामुळे 1 नंबरच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण सबमिट बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपल्यासमोर हा रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होत असतो. अतिशय सोपी प्रोसेस आहे. तुम्ही एका मिनिटात तुमचा जो काही फॉर्म आहे तो या ठिकाणी सबमिट करू शकतात. फॉर्म बघून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मराठीमध्ये देखील किंवा हिंदीमध्ये फॉर्म लागत असेल तर वरती तुम्ही भाषा सिलेक्ट करू शकतात. आता पर्सनल डिटेल्समध्ये सर्वात आधी जो काही अपंग व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकतात ॲप्लिकंट मोबाईल नंबर, म्हणजे जे काही दिव्यांग व्यक्ती असतील तर त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या ठिकाणी स्टार देण्यात आलेले आहे ती माहिती संपूर्ण तुम्हाला भरावी लागणार आहे. आता ईमेल IDचा जो काही ऑप्शन आहे तर तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात, अन्यथा ते ऑप्शन तुम्ही सोडून देऊ शकतात.
पण शक्यतो करून तुमचा जो काही ईमेल ID तुम्हाला माहीत असेल तर ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकंट डेट ऑफ बर्थ, जे काही दिव्यांग व्यक्ती असतील ज्यांचा तुम्ही फॉर्म भरून राहिले तर त्यांची जन्मतारीख तुम्ही टाकायची. त्याच्यानंतर जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल. त्याच्यानंतर सिलेक्ट रिलेशन, जे काही अपंग व्यक्ती असेल तर त्याच्याशी जे काही रिलेशन असतं म्हणजे वडिलांचं नाव तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही वडिलांचं नाव टाकू शकतात किंवा आईचं नाव टाकू शकतात. आपण या ठिकाणी फादर सिलेक्ट करू. त्याच्यानंतर फादर सिलेक्ट केल्यानंतर जो काही अपंग व्यक्ती असेल ज्याचा तुम्ही फॉर्म भरून राहिले असणार तर त्याच्या वडिलांचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तसंच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे मोबाईल नंबर देखील टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो काही दिव्यांग व्यक्ती आहे तर त्याचा फोटो आणि त्याची सिग्नेचर अपलोड करायची. आता फोटोची साईज देखील तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे, 5 KB ते 100 KB पर्यंतचा फोटो तुम्ही अपलोड करू शकतात. तसेच साईजचा जर आपण विषय बघितला तर 3 KB ते 30 KB पर्यंतची साईज असलेली सिग्नेचर तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर आता आपण पुढे जायचं आहे. प्रूफ ऑफ आयडेंटिटी कार्ड म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही आयडेंटिटी कार्डचा प्रूफ आहे तर तो या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तुमच्याजवळ जर समजा तुमचं आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्डच्या सहाय्याने देखील अपलोड करू शकतात आणि तुमचा फॉर्म पुढे फिलअप करू शकतात. या ठिकाणी म्हटलेलं आहे की do you have Aadhaar card. जर समजा तुमच्याजवळ आधार कार्ड असेल तर येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जर आधार कार्ड नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आधार कार्डचा जो काही एनरोलमेंट नंबर असतो, जर रजिस्ट्रेशन नवीन केलेलं असेल तर तो नंबर टाकायचा आहे. आता आपल्याजवळ आधार कार्ड आहे त्याच्यामुळे आपण येस बटनवरती क्लिक करू. त्याच्यानंतर आधार कार्ड टाकू. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर पुढच्या चेकबॉक्सवरती क्लिक करू. तसेच आयडेंटिटी प्रूफ या ऑप्शनवरती जे काही आहे तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही आयडेंटिटी प्रूफ आहे तर ते तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. हे बघू शकतात तुम्ही. आता सिलेक्ट प्रूफ ऑफ आयडेंटिटी आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डची साईज देखील तुम्हाला 10 KB ते 100 KB पर्यंत तुम्ही अपलोड करू शकतात. PDF किंवा JPG मध्ये फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकतात. त्याच्यानंतर जो काही दिव्यांग व्यक्ती असेल तर त्या दिव्यांग व्यक्तीचा संपूर्ण तुम्हाला पत्ता पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर टाकायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही 2 मिनिटात तुमचा जो काही फॉर्म आहे तर तो फॉर्म फिलअप करू शकतात. फॉर्म फिलअप केल्यानंतर जी काही रिसिप्ट आहे तर रिसिप्टची झेरॉक्स काढून घ्यायची. तसेच ॲप्लिकेशन फॉर्मची देखील प्रिंटआउट काढून ते तुम्हाला जे काही हॉस्पिटल तुम्ही सिलेक्ट केलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करावे लागेल. आता संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुमचा जिल्हा, तसेच तुमचा तहसील, तसेच तुमचा तालुका, तसेच तुमच्या गावाचं नाव निवडून घ्यायचं आहे.
आपण आपलं राज्य निवडू महाराष्ट्र. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तर तो जिल्हा निवडायचा आहे. नंतर तुमचा जो काही तालुका असेल तर तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. तसेच तुमचं जे काही विलेज किंवा ब्लॉक म्हणजे जे तुमचं गाव असेल तर त्या गावाचं नाव तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. तुमचा पिनकोड या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो तुमच्या गावाचा किंवा तुमच्या आधार कार्डवरती जो पिनकोड नंबर असेल तर तो पिनकोड या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता त्याच्यानंतरचा जो पार्ट येतो तो तो सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो, तो म्हणजे डिसेबिलिटी डिटेल्स. म्हणजे तुमचं जे काही अपंगत्व आहे तर अपंगत्वाच्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत. तुम्ही कमीत कमी 2 डिटेल्स या ठिकाणी चूज करू शकतात आणि जास्तीत जास्त 20 पर्यंत तुम्हाला जर काही अपंगत्व असेल, तुम्हाला हाताला अपंगत्व असेल, पायाला असेल, डोळ्यांना असेल तर तुम्हाला या संपूर्ण अपंगत्वाचे प्रकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला ज्या अवयवाला तुम्हाला अपंगत्व आलेलं असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करायचे. जर समजा तुमच्या हाताला अपंगत्व आलेलं असेल किंवा तुमच्या पायाला देखील अपंगत्व आलं असेल तर तुम्ही दोघं ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. किंवा तुम्ही ब्लाइंडनेस म्हणजे अंध असणार तर त्या ठिकाणी ते देखील तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकतात. हे ऑप्शन सिलेक्ट करत असताना काळजीपूर्वक तुम्ही तुमचं जे काही अपंगत्वाचा प्रकार आहे तो तो निवडायचा आहे. नंतर डिसेबिलिटी ड्यू टू म्हणजे जे काही तुम्हाला अपंगत्व आलेलं आहे तर ते कशामुळे आलेलं आहे. जर समजा ॲक्सिडेंटमध्ये आलेलं असेल तर ॲक्सिडेंटवरती क्लिक करा किंवा एखाद्या डिसीजमुळे, एखाद्या आजारामुळे झालेलं असेल तर ते सिलेक्ट करा किंवा एखाद्या मेडिसिनमुळे तुम्हाला अपंगत्व आलं असेल तर ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर डिसेबिलिटी बाय बर्थ, जर समजा तुम्हाला जन्मापासून अपंगत्व असेल तर तुम्ही येस बटनवरती क्लिक करा आणि जर समजा जन्मापासून नसेल, तुम्हाला जन्मानंतर काही दिवसानंतर तुम्हाला अपंगत्व आलं असेल तर तुम्ही नो बटनवरती क्लिक करायचंय. नो बटनवरती क्लिक ज्यावेळेस तुम्ही करतात तर त्यावेळेस तुम्हाला इथं डिसेबिलिटी सिन्स म्हणजे कोणत्या वर्षापासून तुम्हाला अपंगत्व आलेले ते वर्ष निवडावं लागतं. आणि जर समजा तुम्ही डिसेबिलिटी बाय बर्थ येस बटनवरती क्लिक केला तर तुम्हाला बाकी काही ऑप्शन सिलेक्ट करण्याची गरज नसणार आहे. नंतर hospital for issue UID card. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही नियर लोकेशनला हॉस्पिटल्स असतील तर ते तुम्हाला निवडायचे. जे लिस्टमध्ये दिलेले आहे ते हॉस्पिटल तुम्ही निवडू शकतात. तिथं नो करायचं आहे 1 नंबरच्या ऑप्शनला. त्याच्यानंतर हॉस्पिटल नेममध्ये तुम्हाला तुमच्या जवळच्या एरियामध्ये जे काही हॉस्पिटल असतील तर त्या हॉस्पिटलचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता हे जे हॉस्पिटलचं नाव तुम्ही सिलेक्ट करतात तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं, तुमचा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करायची आणि जे काही डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटची हार्ड कॉपी तुम्हाला तिथं सबमिट करावी लागते. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित हॉस्पिटलचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड तुम्हाला दिसतोय तर तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक करण्याच्या आधी तुम्ही तुमचा संपूर्ण फॉर्म व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. फॉर्म जर क्लिअर असेल तर त्याच्यानंतर तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण सबमिट बटनवरती क्लिक करतो तर त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती जात असतो. आता या पेजवर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू बघायला मिळतो.
जर समजा आपला फॉर्म क्लिअर असेल तर आपण फायनल सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे किंवा जर समजा फॉर्म तुम्हाला वाटत असेल की एखादा कॉलम भरताना आपण चुकलेला आहोत तर तुम्ही एडिट फॉर्म करून देखील करू शकतात. आता आपला फॉर्म क्लिअर असल्याने आपण फायनल सबमिट बटनवरती क्लिक करू. फायनल सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा मेसेज येतो थँक्यूचा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही एनरोलमेंट नंबर आहे तर तो नंबर तुम्हाला बघायला मिळतो. तो नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर डाउनलोड ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. तसेच डाउनलोड रिसिप्टवरती देखील क्लिक करून तुमची जी काही रिसिप्ट आहे तर ती रिसिप्ट देखील डाउनलोड करून घ्यायची. ॲप्लिकेशन आणि रिसिप्टची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर त्याला तुमचं जे काही आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड जोडायचे आहे. तुमच्याजवळ जर समजा अपंगत्वाचं आधीचंच प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र देखील याला सोबत जोडायचं आहे. तुमचं रेशन कार्ड जोडायचं आहे आणि तुम्ही जे काही हॉस्पिटल सिलेक्ट केलेलं आहे तर त्या हॉस्पिटलला व्हिजिट केल्यानंतर त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट सबमिट करायचे. त्या ठिकाणी परत त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचे जे काही फिजिकल टेस्ट आहे ते देखील त्या ठिकाणी घेण्यात येत असते आणि नंतर मग तुमचं जे UDID card जे आहे ते बायपोस्ट तुम्हाला येत असतं. जर समजा बायपोस्ट तुम्हाला कार्ड आलं नाही तर तुम्ही ऑनलाईन देखील ते डाउनलोड करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला परत होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे तुम्ही केलेलं तर त्याचं स्टेटस चेक करू शकतात. Track your application, track your application या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे ऑप्शन दिसतील. आता या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबरच्या सहाय्याने किंवा आधार नंबरच्या सहाय्याने किंवा एनरोलमेंट नंबरच्या सहाय्याने देखील तुमचं कार्डचं स्टेटस चेक करू शकतात. आपण मोबाईल नंबरच्या सहाय्याने आपल्या कार्डचं स्टेटस चेक करू. आता मोबाईल नंबरवरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करतात तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कार्डचं स्टेटस या ठिकाणी दिसतंय. म्हणजे तुमचं नाव दिसतं, त्याच्यानंतर तुमचा एनरोलमेंट नंबर दिसतो, तुमचा आधार कार्ड नंबर दिसतो, तसेच मोबाईल नंबर दिसतो, तसेच ॲप्लिकेशनचं स्टेटस दिसतं. तसेच तुम्ही जर पुढे गेल्यानंतर त्याच्या खाली क्लिक हेअरचा जो काही ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केला तर तुम्हाला त्याच्या अधिक डिटेल्स या ठिकाणी शो होतील. या ठिकाणी तुम्हाला तुमचा एनरोलमेंट नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमची बर्थ डेट निवडायची, कॅप्चा कोड टाकून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पुढच्या पेजवरती जातात तर तुम्हाला तुमच्या संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी पूर्णतः शो होत असतात. या पेजवरती आल्यानंतर तुम्ही तुमची जी काही प्रोफाईल आहे तर ती प्रोफाईल एडिट देखील करू शकतात. त्याच्यात काही तुम्हाला बदल करायचा असेल तर बदल करू शकतात किंवा तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. त्याच पद्धतीने तुमचे ॲप्लिकेशनचे रिसिप्ट डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा.